मंडळी, रंग माझा वेगळा, तुला पाहते रे अशा गाजलेल्या मालिकांत झळकलेला प्रसिद्ध अभिनेता ashutosh Gokhale हा सध्या त्याच्या एका मुलाखतीमुळे खूप चर्चेत आलाय. अभिनेता आशुतोष हा प्रसिद्ध अभिनेते विजय गोखले यांचा मुलगा आहे. तसेच आशुतोषचे आजोबा विद्याधर गोखले हे शिवसेनेचे खासदार सुद्धा होते, पण त्यांच्यावर आर एस एस म्हणजे संघाच्या विचारांचा प्रभाव होता. यामुळे आता नुकताच आशुतोषला कॉकटेल स्टुडिओच्या एका मुलाखतीत त्याच्या राजकीय विचारांबद्दल काही प्रश्न विचारण्यात आले. सोबतच पुण्यातील lalit kala kendraतील विद्यार्थ्यांना झालेली मारहाण यावरही त्याला प्रश्न विचारण्यात आले. यावर अभिनेता ashutosh Gokhale यांनी आपले स्पष्ट मत मांडले आहे. मंडळी, पुण्यातील lalit kala kendraतील घडलेला प्रकार तुम्हाला ठाऊक असेल. सावित्रीबाई फुले pune विद्यापीठाच्या lalit kala kendraतील विद्यार्थ्यांकडून जब we met हे प्रायोगिक नाटक सादर करण्यात आलं होतं. हे नाटक दोन फेब्रुवारी रोजी सादर करण्यात आलं. जब we met या नाटकात रामायणात काम करणाऱ्या कलाकारांचे वैयक्तिक आयुष्य दाखवण्याचा प्रयत्न झाला होता. मात्र या नाटकातील संवादांना अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्यांनी आक्षेप घेतला आणि या नाटकाचा प्रयोग उधळून लावला. यावेळी नाटकात काम करणाऱ्या विद्यार्थ्यांना मारहाण देखील करण्यात आली. या नाटकात राम आणि सीता यांच्या संदर्भात काही आक्षेपार्ह दृश्य दाखवण्यात आली होती, त्यामुळे हा सगळा राडा झाला होता. lalit kala kendraमध्ये जे काही झालं त्यावर आता अभिनेता ashutosh Gokhale यांनी म्हटलं आहे की जे काही झालं ते अत्यंत दुर्दैवी आणि लाजिरवाणा प्रकार आहेत. या व्यतिरिक्त माझी काही प्रतिक्रिया नाही. त्या मुलांनी जे नाटक सादर केलं एकतर ते पूर्ण होऊ दिलं नाही. मी जो काही त्या नाटकाचा शेवट ऐकला तो मला आता सांगायचाही नाही, पण तो सकारात्मक होता, अजिबात वाईट नव्हता. पण यामध्ये लक्ष कुठे केंद्रित करण्यात आलं, सीतेचं पात्र करणारी जी मुलगी आहे तिची भाषा काय आहे, त्यामुळे तुमच्या भावना दुखावल्या गेल्या. पण मला या सगळ्यात एकच वाटतं की भावना दुखावल्या गेल्यावर त्या सगळ्याची प्रतिक्रिया मारहाण कशी असू शकते हेच मला पटत नाही. भावना दुखावल्या गेल्या, तुम्ही काय करू शकता की उठा आणि निघून जा. त्यामुळे कशाचीही प्रतिक्रिया ही मारहाण असू शकत नाही. त्यांनी जे काही सादर केलंय तो त्यांच्या नाटकाचा भाग होता. ते नाटक अजिबातच स्क्रिप्ट लिहून आलंय, सेन्सॉर होतंय असं नव्हतं. त्यांची ती परीक्षाच होती. संहितेपासून ते सादरीकरणापर्यंत त्यांना सगळं करावं लागतं. त्यानंतर समोर बसलेले परीक्षक आणि त्यांचे शिक्षक त्यांना सांगतात की त्यांचं काय चुकलं आणि काय नाही ते. बरं, ते नाटक वीस ते तीस मिनिटांचं असतं, तेही पूर्ण होऊ दिलं नाही. आणि ती त्या कॉलेजमधली मुलं आहेत, त्यांना उगाचच सुचलं नसेल ना की आज हे नाटक करावं. आजूबाजूला जे पाहताय, जी परिस्थिती आहे, जे प्रश्न त्यांना भेडसावत आहेत त्यावर त्यांनी ते नाटक सादर केलं होतं. कुठल्याही काळातलं नाटक हे त्या काळातली प्रश्न मांडणारं किंवा उत्तर देणारं नाटक असतं. तर मग अशा प्रकारचं नाटक सुरू असताना तुम्ही आजूबाजूची परिस्थिती बदलाल की ते नाटक बंद पाडाल? त्यातच ही मारहाण करणारे लोक म्हणजे निर्बुद्ध, याशिवाय मला दुसरं काही बोलायचं नाही. म्हणजे त्यांना परिस्थिती माहीत नाही काय आहे, नाटक माहीत नाही. कुठून तरी बाहेरून कळालं की असं नाटक आहे, तिथे जाऊन मारायचं आहे, त्यांनी तसं केलं.
आता वाईट गोष्ट ही आहे की ती त्या मुलांना आणि तिथल्या प्रवीण भोळे सरांना पोलिसांनी पकडलं, तेथे तोडफोड झाली. बरं, ज्यांनी हे केलं त्यांना काही नाही झालं. इतकं झाल्यानंतर जेव्हा त्या मुलांना बेल मिळाली तेव्हा त्यांना बेल का मिळाली म्हणून lalit kala kendra पुन्हा जाऊन फोडलं. तेव्हा तर तिथे कोणतं नाटक सुरू नव्हतं, मग ते का फोडलं? तुमच्या भावना दुखावल्या गेल्या तेव्हा तुम्हाला जे करायचं ते तुमचं करून झालंय, मग ही पुढची तोडफोड का होती? नंतर त्या मुलांना घरी पाठवण्यात आलं, आता ते पुन्हा सुरू झालंय. पण आपल्या मुंबई पुण्यासारख्या शहरात राहून एका राजकीय विचारांचा भाग असताना जेव्हा सांगितलं जातं की जाऊन फोडा आणि आपण ते करतो, तेव्हा कळत नाही की ती मुलं कुठल्या कुठल्या भागातून आलेली आहेत. ही महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून आलेली मुलं आहेत, त्यांना या क्षेत्रात काहीतरी करायचं आहे, त्यासाठी त्यांच्याकडे काहीही नाही, त्यांना माहीत नाही काही करायचं आहे. ती मुलं जेव्हा असं काहीतरी करतात आणि त्यांना मारहाण होते तेव्हा त्यांच्या पालकांना भीती नसेल का वाटली त्यांना परत पाठवायला? हा विचारच येत नाही. मग तुम्ही कोणता समाज सुधारताय? मग कुठे तुमचे राम? राम आयेंगे, राम आयेंगे कुठे आलेत? राम फक्त अयोध्येत जाऊन बसलेत, त्यामुळे राम आलेले नाहीयेत, ते गेलेत. त्यामुळे सध्या फार दुर्दैवी वातावरण आहे आजूबाजूला, असं अभिनेता ashutosh Gokhale यांनी म्हटलं आहे. तर मंडळी, यावर तुमची प्रतिक्रिया काय ते व्हिडिओ खाली कमेंट करून नक्की सांगा.